हाय सगळ्यांना, जय भीम. आमची आई बनवू राहिली आता गव्हाचा रवा, म्हणजे आम्ही म्हणतो त्याले वलवले गहू. वलवले गहू पहिले पाण्यात टाकायचे, पाण्यातून उपसून घ्यायचे, एका कपड्यावर टाकायचे. आई टाकू राहिली कपड्यावर गहू.
पिठाच्या नाही करत ना बापा, हे चांगल्या करतो शेवया पांड्या फटक पोलीस पांड्यात माझ्या.
वलवल्या गव्हाचा रवा पाडून त्याच्या बनवायच्या शेवया. किती किलो घेतलं आई ते?
4 किलो.
4 किलोचा किती किलो पडते मग रवा? 3 किलो.
पोकळी 4 शेर आणि कण्या पडतात अर्धा शेर.
हो.
1 किलो पिठ्ठीले ठेवून कानोल्याच्या. त्यात
कानोल्याची पिठ्ठी लय मस्त लागते या रव्याची, वलवल्या गव्हाच्या रव्याची.
आता तर भजीला पिंट्यासाठी करून ठेवतो पिठ्ठी, बुद्ध पौर्णिमेला जातील नाही. त्यात लोक आंबे येतात म्हणे. आताच आणत होतो म्हणे, पण आता चांगले नव्हते.
ते भिजत ठेवायचे का काय करायचे?
हे आता अशी याचं गोठोडं बांधायचं आणि कपडे झरलं पाहिजे त्यातलं पाणी, असं ठेवायचं.
सगळं पाणी झारून.
हां, आणि मग ते कोरडे झाले की अशी त्याला हवा खाऊ द्यायची आणि मग मस्त त्याचा रवा पडतो चक्कीतून दळून आणला की.
चला तर मग पाहूया आज आपण गव्हाचा रवा कसा करतात ते. वलवले गहू, आमच्या खेड्यात याले वलवले गहूच म्हणतात, पण गव्हाचा रवा करते आई शेवयासाठी. आणि नुसतं रव्याच्या शेवया काही गोड नाही लागत, त्यात वलवले गहू करून टाकले, वलवल्या गव्हाचा रवा केला की मस्त शेवया येतात. चला मग आज तुम्हाला दाखवतो मी गव्हाचा रवा कसा करायचा शेवयासाठी. वलवल्या वलवल्या म्हणजे वलवून गहू झाले. आता आईचे पाण्यातून गहू काढणं. हे आई आता बांधू राहिली गहू. पहिले गहू वले केले, आता ते बांधून ठेवते. त्याच्यातलं सगळं पाणी झरू द्यायचं आहे.
दुसऱ्या कपड्यावर मग झरू घालतो त्याले.
हो का?
हे पाणी झरी ते लोक तू तेलला.
मस्त आईनं गठोडं बांधून ठेवलं.
ठेवलं आईनं गठोड बांधून, त्याचं सगळं पाणी झरते आता. वलवले गहू करून आईनं फक्त 10-15 मिनटं भिजू ठेवले. आता भाजीवर सोकू घालू राहिली. ते सोकल्यावर आणायचे दळून मग. भिजले का बाई गहू? हे पा, मस्त भिजले गहू.
फैलू का असे?
हां,
मस्त फैलून ठेवायचे गहू. भिजल्यावर त्याचं पाणी तुटू द्यायचं, आणखी कोरडे कोरडे होऊ द्यायचे आणि मग आणायचे चक्कीतून दळून.
बस का रे इथले?
झाले आपले गहू सोकू घालणं बाजीवर. खालून हवा लागते ना, गरम गरम हवा बी आहे, वाफा लागू राहिल्या, त्यांना बातच सोकून येतात ते. आणि मग न्यायचे चक्कीत दळायले. आज दिवसभराचं ऊन पाहून दादाने कांड्या आणल्या सगळ्याले खायले. मी कपडे धुयाले गेलती, त्यातूनच दिसल्या मले कांड्या. बियाच्या पहिले सगळ्यांना खाऊन घेतल्या, मला एक ठेवली. तुम्ही काय म्हणता याले? कांडी, कुल्फी. हे बकऱ्या आल्या, आणून बांधल्या. ऐ, माझ्यासाठी आहे ते कांडी. कपडे बी धुवून आणले. आता खातो मस्त थंडीगार कांडी. तुम्ही खाल्ल्या का रे?
आम्हाला नाही आणल्या.
मग?
दोन आणल्या होत्या.
आम्हालाच आणल्या का? आम्ही लय कामं करतो ना म्हणून.
धंद्याचे आहे ना दोघं भाऊ, म्हणून तुम्हाला.
गहू सोकले आता आपले मस्त. हे पा, सोकले म्हणजे जरासे सोकू द्यायचे अर्धा एक घंटा.
झाडून काढ बाई, ते एका ठिकाणी ठेवून दे. ये, बारीक बारीक कदम.
आता हे जास्त वले नाही आणि जास्त वाळले नाही, असे सोकू दिले मस्त. हे पा आता मस्त.
झाले, मस्त झाले.
बाई, रुमाल बी घेतला वाय हो.
चालली आता आई वलवले गहू दळायले.
लागला की बाई मामाले बाई हो.
लागले की.
लवकर ये जो, अंधार पडायच्या पहिले.
तू ये, कोणी थांब राहायचा माय.
हा. हो.
तो मोठा.
वलवले गहू आपण चक्कीत दळण दळतो तसेच दळून आणायचे. आईनं आणलं पा दळून.
आता गाऊ राहिली रवा गावाच्या चायनीनं. मस्त रवा पडला. एवढं दळण आलं, हे एवढं आईनं गावलं, मस्त रवा पडला पांढरा. हे पहा, एकदम कंदारा या रव्यासारखा. आणि याच्यात 2 किलो रवा टाकला की एकदम मस्त शेवया येतात. हे असे गावून घेतलं की हे असं निघते, काय म्हणतात आई याले, हे असं टरपण निघते सगळं गव्हाच्या वरचं, फक्त रवा रवाच पडते.
टरपण.
घामाघूम झाली आई रवा गहू गहू. <laughs> काम म्हटलं की कोणतंही सोपी नाही, एकदम बारीक चायनीनं गावा लागते ते रवा गावाच्या चायनीनं. मग मस्त पांढरा पांढरा रवा येते आणि त्याच्यात हे कोंडा बिलकुलही जात नाही, सगळा कोंडा बाहेर पडते ओल्या गव्हानं. आणि याचा बनवायचा आता शेवया. वले गहू चक्कीतून दळून आणल्याबरोबरच ते गावून घ्यावं लागतात, नाहीतर रवा त्याचा पडत नाही बरोबर, मग
लाल होते.
लाल पडते मग रवा. आणि चक्कीतून आणल्याबरोबर गावून घेतला की एकदम पांढरा पडते रवा, नाहीतर मग तुम्ही करसान आणि दळून आणून ठेवून देसान आणि नंतर गावसान, त्याचा रवा पडत नाही बरोबर.
मोटर बंद करा ते.
हे पहा, 4 किलो गहू केले होते ओलवले.
पहिले आवाज द्या त्याले, बैल धुवायला वाटते.
आई मोपू राहिली आता किती रवा पडला ते. हा झाला एक, दुसरं भरणं चालू आहे.
त्याचा आवाज आपले पण आपला आवाज आपल्याला.
हे 2, 4 किलो होते गहू. रवा किती पडला पाहू आपण आता. 2 शेर झाले म्हणजे 2 किलो. हे 3, किती झाले?
चार.
4 किलो झाले का?
मामानं पाय बंद केलं.
ते
4 किलो रवा तर मग जास्त पडला ना बाई, 4 किलो गव्हाचा.
मग काय तर गहू वलवले कशी
मग बाया कशा म्हणतात की बा पुरत नाही म्हणून, पुरत नाही म्हणून सारे
कमी पडते. हा,
पडला अजून किलोभर पडला.
टरफलच निघते.
बाहेर नाही पुरत, मला पुरते ना, म्हणून मी दरवर्षी करते.
हे पहा, 4 किलो गव्हाचा 4 किलो आटा पडला, आणखी आहेच आटा, आणि एवढे टरफलही निघले 4 किलो गव्हात. मग हे पुरते ना बाई, फक्त जवळ जराशी तपली काय करायची.
हं?
हे झाले 5 किलो, 5 किलो रवा.
याच्यात टाक जाऊ दे.
हो.
हे तुझ्या घरात निघून याच्यावर झाकण ठेवून तो कोकर घेईल. हा भरीन का?
हो, अर्धा शेर भरते तो. 4 किलो गव्हाचा जर एवढा रवा पडत असेल तर इकत रवा खायचं कामच नाही ना. हां.
हो.
फक्त थोडी तकलीफ आहे जास्त. हे एवढे मोठे टरपण पडले. 1 किलोचे टरपण आहात. 5 किलो रवा आणि आणखी आहे थोडा रवा अर्धा शेर, म्हणजे 5.5 किलो रवा पडला 4 किलोचा. आणि ही एवढे टरपण. हे पहा, 5 किलो आणि एवढा अर्धा शेर पडला, म्हणजे 5.5 किलो रवा पडला 4 किलोचा. आता हे भरून ठेवायचं आणि नंतर करून आणायचे शेवया. आम्ही मशीनहूनच करून आणतो शेवया, घरी नाही करत, कारण घरी मशीन नाही आमच्या शेवया करायची, म्हणून आणतो आम्ही मशीनहून करून शेवया. आईनं आणला सकाळीच 2 किलो रवा. कालू राहिली आता त्या रव्यात, घरी पाडला त्या रव्यात आणि जाते शेवया टाकायले मशीनवर 4 किलोच्या घेऊन शेवया. व्हिडिओ पाहत राहा, शेवया दाखवतो मी तुम्हाला कशा येतात, पांढरे शुभ्र एकदम. हे पा, शेवया आणल्या आईनं करून, गव्हाच्या पिठाचा रवा काढून. मस्त आल्या पांढऱ्या शेवया. टाकल्या आता उन्हात वाहू, वल्याच आहेत अजून. एकदम मोकळ्या आल्या, एकदम मशीननं करून आणल्या तर मोकळ्या मोकळ्या आल्या. घरी केल्या तर मोकळ्या येतात, पण आता जीवार येते तसं असा असा फिरवणं. शेवया आणल्या आणल्याच आईनं केल्या शेवया. आमची आई करू राहिली शेवया. आम्हाला झाली खायची घाई आता शेवया. हे पहा, मस्त तूप तावलं आता शेवया खायासाठी. तुपच आहे पण तुम्हाला नाही तर डालडा आहे का? हा तुपाचा डबा आमचा. बंधूच्या झाल्या शेवया खाऊन, आता मी दादासाठी करतो एक ताट तुपाचं. तू खातो बाई तूप?
नाही, मी शेवयाच नाही खात, दाखवत टाकून शिजवायला.
आज शेवयाचीच न्यायली आमच्या घरी. तूप टाकून, मस्त साखर टाकून लय मस्त लागतात. बंधूले तूप लागत नाही म्हणून बंधून पहिलेच खाऊन घेतल्या. शेवया केल्या तर घेतो आता न्यायरीच करून मी बी, कारण शेवया लय आवडतात मला, ते बी तूप असल्यावर गावरान. नेवाई दादाले. घे ना.
पाय जोरामध्ये चार लागली पायाला.